नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी स्पर्धक एट या चॅनलवर स्पर्धकांच्या मागणीनुसार सर्व काही कंटेंट अगदी सोप्या पद्धतीने घेऊन येत आहोत. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस राज्य आणि त्यांच्या राजधान्या व राज्यपाल आणि मुख्यमंत्री व त्या राज्यातील लोकसभेच्या जागा आणि राज्यसभेच्या जागा व विधानसभेच्या जागा बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे, त्यासाठी वही व पेन घेऊन तुम्ही बसा, जेणेकरून तुम्हाला ज्या महत्त्वाच्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या लिहून घेता येतील. मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहे एन चंद्रबाबू नायडू. आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहे सय्यद अब्दुल नझीर. आंध्र प्रदेश लोकसभा सीटे आहेत पंचवीस, राज्यसभा सीट आहे अकरा आणि विधानसभा सीट आहे एकशे पंच्याहत्तर. पुढील दुसरे राज्य आहे केरळ. केरळची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. केरळचे मुख्यमंत्री आहे पिनराई विजयन. केरळचे राज्यपाल आहे आरिफ मोहम्मद खान. केरळ लोकसभा सीटे आहेत वीस, राज्यसभा सीटे आहेत नऊ आणि विधानसभा सीटे आहे एकशे चाळीस. पुढील तिसरे राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल आहे सी पी राधाकृष्णन. महाराष्ट्र लोकसभा सीटे आहे अठ्ठेचाळीस, राज्यसभा सीटे आहेत एकोणावीस आणि विधानसभा सीटे आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी. पुढील चौथे राज्य आहे तेलंगणा. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. तेलंगणाचे मुख्यमंत्री आहे अनुमुला रेवंत रेड्डी. तेलंगणाचे नवीन राज्यपाल आहे जिष्णुदेव वर्मा. तेलंगणा लोकसभा सीटे आहेत सतरा, राज्यसभा सीटे आहेत सात, विधानसभा सीटे आहेत एकशे एकोणावीस. पुढील पाचवे राज्य आहे कर्नाटक. कर्नाटकची राजधानी आहे बेंगलोर. कर्नाटकचे मुख्यमंत्री आहे सिद्धरामय्या. कर्नाटकचे राज्यपाल आहे थावरचंद गहलोत. कर्नाटक लोकसभा सीटे आहे अठ्ठावीस, राज्यसभा सीटे आहे बारा आणि विधानसभा सीटे आहेत दोनशे चोवीस. पुढील सहावे राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. मुख्यमंत्री आहे एम के स्टॅलिन. राज्यपाल आहे आर एन रवी. तामिळनाडू लोकसभा सीटे आहे एकोणचाळीस, राज्यसभा सीटे आहे अठरा आणि विधानसभा सीटे आहेत दोनशे चौतीस. पुढील सातवे राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाल. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहे मोहन यादव. मध्य प्रदेशचे राज्यपाल आहे मंगुभाई सी पटेल. मध्य प्रदेश लोकसभा सीटे आहे एकोणतीस, राज्यसभा सीटे आहे अकरा आणि विधानसभा सीटे आहेत दोनशे तीस. पुढील आठवे राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहे विष्णुदेव साई. छत्तीसगडचे नवीन राज्यपाल आहे रमन डेका. छत्तीसगड लोकसभा सीटे आहेत अकरा, छत्तीसगड राज्यसभा सीटे आहे पाच आणि विधानसभा सीटे आहेत नव्वद.
पुढील नववे राज्य आहे ओडिसा. ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. ओडिसाचे नवीन मुख्यमंत्री आहे मन मोहन चरण माझी. ओडिसाचे राज्यपाल आहे रघुबर दास. ओडिसा लोकसभा जागा आहे एकवीस, राज्यसभा जागा आहे दहा आणि विधानसभा जागा आहे एकशे सत्तेचाळीस. पुढील दहावे राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहे योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आहे आनंदीबेन पटेल. उत्तर प्रदेश लोकसभा सीटे आहे ऐंशी, राज्यसभा सीटे आहे एकतीस आणि विधानसभा सीटे आहे चारशे तीन. पुढील अकरावे राज्य आहे गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. गुजरातचे मुख्यमंत्री आहे भूपेंद्रभाई पटेल. गुजरातचे राज्यपाल आहे आचार्य देवव्रत. गुजरात लोकसभा सीटे आहे सव्वीस, राज्यसभा सीटे आहे अकरा आणि विधानसभा सीट आहे एकशे ब्याऐंशी. पुढील बारावे राज्य आहे झारखंड. झारखंडची राजधानी आहे रांची. झारखंडचे मुख्यमंत्री आहे हेमंत सोरेन. झारखंडचे नवीन राज्यपाल आहे संतोष कुमार गंगवार. झारखंड लोकसभा सीट आहे चौदा, राज्यसभा सीट आहे सहा आणि विधानसभा सीट आहे एक्क्याऐंशी. पुढील तेरावे राज्य आहे राजस्थान. राजस्थानची राजधानी आहे जयपूर. राजस्थानचे मुख्यमंत्री आहे भजनलाल शर्मा. राज्यपाल आहे, नवीन राज्यपाल बनलेले आहे हरिभाऊ बागडे, जे महाराष्ट्राचे आहे. राजस्थान लोकसभा सीट आहे पंचवीस, राज्यसभा सीट आहे दहा आणि विधानसभा सीट आहे दोनशे. पुढील चौदावे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री आहे ममता बॅनर्जी. पश्चिम बंगालचे राज्यपाल आहे सी व्ही आनंद बोस. पश्चिम बंगाल लोकसभा सीट आहे बेचाळीस, राज्यसभा सीटे आहे सोळा आणि विधानसभा सीटे आहे दोनशे चौऱ्याण्णव. पुढील पंधरावे राज्य आहे हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. हरियाणाचे मुख्यमंत्री आहे नायब सिंह सैनी. हरियाणाचे राज्यपाल आहे बंडारू दत्तात्रेय. हरियाणा लोकसभा सीटे आहे दहा, राज्यसभा सीटे आहे पाच आणि विधानसभा सीट आहे नव्वद. पुढील सोळावे राज्य आहे पंजाब. पंजाबची राजधानी आहे चंदीगड. पंजाबचे मुख्यमंत्री आहे भगवंत मान. पंजाबचे नवीन राज्यपाल आहे गुलाबचंद कटारिया, जे की चंदीगडचे प्रशासक म्हणून पण कार्यरत आहेत. पंजाब लोकसभा सीट आहे तेरा, राज्यसभा सीट आहे सात आणि विधानसभा सीट आहे एकशे सतरा. पुढील सतरावे राज्य आहे आसाम. आसामची राजधानी आहे दिसपूर. आसामचे मुख्यमंत्री आहे हिमंता बिस्वा शर्मा. आसामचे नवीन राज्यपाल आहे लक्ष्मण प्रसाद आचार्य. यांच्या आधी जे पंजाबचे राज्यपाल बनलेले आहे नवीन गुलाबचंद कटारिया हे होते. आसाम लोकसभा सीट आहे चौदा, राज्यसभा सीट आहे सात आणि विधानसभा सीट आहे एकशे सव्वीस. मित्रांनो, पुढील अठरावे राज्य आहे मिझोराम. मिझोरामची राजधानी आहे ऐजवाल. मिझोरामचे मुख्यमंत्री आहे लालदुहोमा. मिझोरामचे राज्यपाल आहे कंबापती हरिबाबू. मिझोराम लोकसभा सीटे आहे एक, राज्यसभा सीटे आहे एक आणि विधानसभा सीटे आहे चाळीस.
पुढील एकोणावीसवे राज्य आहे नागालँड. नागालँडची राजधानी आहे कोहिमा. नागालँडचे मुख्यमंत्री आहे नेफियू रिओ. नागालँडचे राज्यपाल आहे ला गणेशन. नागा नागालँडची लोकसभा सीट आहे एक, राज्यसभा सीट आहे एक आणि विधानसभा सीट आहे साठ. पुढील विसावे राज्य आहे मणिपूर. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ आणि मुख्यमंत्री आहे एन बिरेन सिंग. राज्यपाल आहे अनुसुया उईके. लोकसभा सीट आहे दोन, राज्यसभा सीट आहे एक आणि विधानसभा सीट आहे साठ. पुढील एकवीसवे राज्य आहे मेघालय. मेघालयची राजधानी आहे शिलाँग. मुख्यमंत्री आहे कॉनरड संगमा. मेघालयचे नवीन राज्यपाल आहे सी एच विजयशंकर. मेघालय लोकसभा सीट आहे दोन, राज्यसभा सीट आहे एक आणि विधानसभा सीट आहे साठ. पुढील बावीसवे राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंडची राजधानी आहे डेहराडून. उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहे पुष्कर सिंग धामी. उत्तराखंडचे राज्यपाल गुरमीत सिंग. उत्तराखंड लोकसभा सीटे आहेत पाच, राज्यसभा सीटे आहेत तीन आणि विधानसभा सीटे आहेत सत्तर. मित्रांनो, पुढील तेवीसवे राज्य आहे बिहार. बिहारची राजधानी आहे पटना. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार. बिहारचे राज्यपाल आहे राजेंद्र आर्लेकर. बिहार लोकसभा जागा आहेत चाळीस, राज्यसभा जागा आहेत सोळा आणि विधानसभा जागा आहे दोनशे त्रेचाळीस. पुढील चोवीसवे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुराची राजधानी आहे आगरतळा. त्रिपुराचे मुख्यमंत्री आहे माणिक शहा. त्रिपुराचे राज्यपाल आहे इंद्रसेना रेड्डी. त्रिपुरा लोकसभा जागा आहे दोन, राज्यसभा जागा आहे एक आणि विधानसभा जागा आहे साठ. पुढील पंचवीसवे राज्य आहे गोवा. गोव्याची राजधानी आहे पणजी. गोव्याचे मुख्यमंत्री आहे प्रमोद सावंत. गोव्याचे राज्यपाल आहे श्रीधरन पिल्लई आणि गोवा लोकसभाची जागा आहे दोन, राज्यसभा जागा आहे एक आणि विधानसभा जागा आहे चाळीस. पुढील सव्वीसवे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे सिमला. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहे सुखविंदर सिंग सुक्खू. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल आहे शिवप्रताप शुक्ल.
हिमाचल प्रदेश लोकसभेच्या जागा आहेत चार.
राज्यसभेच्या जागा आहे तीन आणि विधानसभेच्या जागा आहे अडुसष्ट. पुढील सत्तावीसवे राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहे पेमा खांडू. अरुणाचल प्रदेशचे राज्यपाल आहे कैवल्य त्रिविक्रम पारनाईक. लोकसभेच्या जागा आहेत दोन, राज्यसभेच्या जागा आहे एक आणि अरुणाचल प्रदेश विधानसभेच्या जागा आहेत साठ. पुढील अठ्ठावीसवे राज्य आहे सिक्कीम. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. सिक्कीमचे मुख्यमंत्री आहे प्रेम प्रेम सिंग तमांग. सिक्कीमचे नवीन राज्यपाल आहे ओम प्रकाश माथुर.
सिक्कीम लोकसभा जागा आहे एक.
राज्यसभेची जागा आहे एक आणि विधानसभेच्या जागा आहे बत्तीस.